नमस्कार म्हणलं साहेब.
हा नमस्कार, बोला ना, कोण बोलतोय दादा?
अरविंद बोलतोय, अरविंद माने,
कुठून?
सातारा.
सातारा, बरं बोला ना.
ते काय झालं सर माहितीये का, ऐका ना, मी पुण्याला आलो होतो, पुण्याला.
हा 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 हा.
तर ते काय मी अं, जरा व्हायचं त्यानं प्रॉब्लेम केला, अं, व्हायचं क- लय कष्टाचं काम होतं. अठरा हजार पगार होता, तीनशे रुपये भत्ता होता आणि बाराशे रुपये ट्रिपला देत होता तो. दोन महिने काम चांगलं केलं, थोडस व्हायचं झोप लागली आणि सिटीतलं काम आहे सगळं, सिटीत पूर्ण गाडी चालते, सीएनजी गाडी, त्याला काय दम नाही एवढा डिझेल गत.
बर.
तर ते काम केलं त्याच्यापाशी, तर त्याच्याकडे पैसे राहिले, माझे पैसे तो दिला झालाय माझ्याकडे.
हा हा
त्यानं म्हणतो चार बॉक्स कमी आले, म्हणजे असं पहिल्या ड्रायव्हरला मी त्यानं तसंच केलं. म्हणजे तो करतोय काम, ड्रायव्हरनं सोडायचं म्हटलं का नाही की काहीतरी काढतोय तो, असं फसफाट काढतोय काहीतरी.
हा हा.
जरा त्याला सगळं बोला आणि त्याला मला पैसे दे म्हणा, मी कष्ट केले अहो एवढं सर. हा बघा ना तेवढं प्लीज.
बर बर. सातारा. सा- तुम्ही सा सातारामधून बोलताय का?
हा हा, साताऱ्यातनं बोलतोय साहेब.
सातारा. आणि काम कुठं केलं?
मी पुण्यात काम केलं, खेडशोभरला होतो मी. तेव्हा कुमट्याचा माझ्या गावाच्या जवळच आहे त्याचं गाव. पण ते काम केलं सगळं चांगलं केलं, काय नाही अडचण नाही.
हा हा
पण त्यानं आता काय केलं माहितीये, काम सोडताना काय करतोय माहितीये का, तो काहीतरी काढतोय कुसपाट, म्हणजे पैसे द्या- द्यायला लागू नाहीत म्हणून.
हा. अच्छा अच्छा, म्हणजे काय ड्रायव्हरचं काम केलंय का?
हा ड्रायव्हर होतो, ड्रायव्हर होतो मी, हेवी ड्रायव्हर आहे मी. मी जम्मू चालवत होतो सर, फलटणवरनं जम्मू चालायचो मी पहिलं.
अच्छा ते अच्छा अच्छा. कु गाडी कुठ गाडी गाडी
ते कुठे? हा बोला की सर, काय म्हणताय?
तुम्ही कुठल्या गाडीवरती काम केलंय सर?
पंधरा बारा, पंधरा बारा संजय जगदाळे, त्याचा नंबर पाठवू का तुम्हाला?
बरं बरं. नाव काय त्या- नाव काय त्याचं?
त्याला फोन करा की तुम्ही.
हॅलो.
संजय संजय जगदाळे
संजय जगदाले का? घ्या ना त्या लाईनवरती घ्या.
मालकाचं नाव.
लाईनवरती घ्या ना त्यांना.
झालाय फोन उचलत झालाय भांडखोळ, फोन उचलत नाही, तुमचा फोन उचलत तो.
अच्छा.
नंबर सांगू का तुम्हाला त्याचा?
फोन नाही उचलत का? बरं बरं, द्या व्हॉट्सअप.
त्याचा नंबर सांगू का तुम्हाला?
व्हॉट्सअप करून द्या ना, हाच व्हॉट्सअप नंबर आहे, व्हॉट्सअपला द्या.
अं, काय ह्याला करू का व्हॉट्सअप?
हां हां, व्हॉट्सअप द्या करून.
सर
हॅलो.
मदत, मी आता महाराजांकडे गेलतो बरं का. ऐका ना सर, ऐका ना.
हां हां हां.
हॅलो, आवाज येतोय का माझा तुम्हाला?
हां बोला बोला. हां येतोय येतोय, बोला.
महाराजा महाराजांकडे गे- गेलो होतो मी, महाराज दिल्ली.
हॅलो.
उदय महाराज नाही का, उदयन महाराज?
हो हो हो, बोला बोला.
हा उदयन महाराज कट्टर समर्थक आहे बघा आम्ही.
बरं बरं, ठीक आहे. गेल तर मग काय मदत नाही झाली का?
ते त्यांच्याकडे गेलतो.
हां
नाही नाही, ते गेले दिल्लीला, भैयाला भेटलो, भैयाला नंबर दिला त्याचा.
हां हां.
भैया भैया बनकर नाही का ते नगरसेवक गोडोलीतले, साईबाबा मंदिर नाही का साताऱ्यात तिथले.
हो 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 हो.
तर ते कसं आहे माहिती आहे का साहेब, आपण कष्ट केले ते पैसे आपल्याला भेटले पाहिजेत.
बरं, टोटल किती पेमेंट आहे?
अं, त्या- त्याचा नंबर तुम्हाला पाठवतो मी, त्याला त्याला सांगा त्याला समजून. हा
तुमचं तुमचं पेमेंट किती आहे असं?
आवाज डॅमेज होते सर, बोला की.
तुमचं पेमेंट किती राहिलं असं त्याच्याकडं?
त्याच्याकडं पंधरा दिवस राहिले ना, आता आता हे भरले ते पाच दिवस, म्हणजे नाही म्हणले तर चौदा पंधरा हजार रुपये राहिले त्याकडे.
अच्छा अच्छा, चौदा पंधरा हजार रुपये का?
हा हा हा.
बरं.
तेवढं ते काय. आ- आणि आता जस्टच फॅमिली आणली मी. माझा कोर्ट मॅटर झाला होता मोठा, मी पैसे भरले सगळं आणि काम सुटलं.
बरं ठीक आहे. नंबर नंबर द्या पाठवून.
हा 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 त्याला फोन करा सर, एकशे एक टक्का करा बरं का माझ्यासाठी प्लीज.
चालेल, द्या नंबर द्या पाठवून.
चालते चालते, पाठवतो. ब्रेक होते आवाज.
हो हो चालेल.
Okay okay.